पुण्यात भाजप आणि शिवसेना युती तुटल्यास जमा आहे. अर्ज माघार घेण्याचा काही तास शिल्लक राहिलेले आहेत, मात्र शिवसेनेकडून आतापर्यंत कुठलेही आदेश जो आहे तो अर्ज माघार घेण्याचा आलेला नाही. माझ्यासोबत शिवसेनेचे नेते Ravindra Dhangekar आहेत. खरं तर पहिल्यापासून तुम्ही 165 जागा लढण्यावर ठाम होता, आत्ता युती तुटल्यास जमा आहे.
नाही, याच्यामध्ये आत्तापर्यंत शिंदे साहेबांचं कुठलाही आदेश आमच्या पक्षाच्या जेवढे बी फॉर्म आम्ही वाटले त्यांना कुठलाही आदेश आलेला नाही आणि आता निवडणूक होणं हे निश्चित आहे. आता वाजलेत 11:30 आणि 3 वाजेपर्यंत टाईम आहे की माघार घ्यायची आणि सगळं आता आमच्या कार्यकर्त्यांच्या किंवा आमच्या सर्वांच्याच हाताबाहेर गेलेला हा विषय आहे. त्यामुळे आता निवडणूक ही होणार ह्याच्यामध्ये आता मला कार्यकर्ता म्हणून काही शंका वाटत नाही आणि त्यामुळे निवडणूक आता होईल, नक्की होईल.
आता महायुतीतील सगळे पक्ष समोरासमोर येतील हे
नाही, आता निवडणुका द्या, हे लोकशाहीमध्ये निवडणुका आहेत. निवडणुका ज्या त्या पक्षाच्या विचाराच्या लढाई असतात, ज्या तो पक्ष आपला विचार मांडणार, ध्येय धोरणं मांडणार आणि पुणे शहराला कशा पद्धतीने पुढं नेता येईल त्या पद्धतीने आमचंही धोरण असणार. त्यामुळे ज्याची ज्याची धोरणं असतात, पण आमचं धोरण पुणे शहराला पुढं न्यायचं धोरण आहे.
आतापर्यंत किती उमेदवार तुमच्याकडे झालेले आहेत आणि किती ह्याच्यावर निवडणूक आता फायनल होईल तुमची?
नाही, काय झालं, सगळ्यात आमच्या सर्वांची माझी सगळ्यात महानगर प्रमुख माझी मोठी चूक झाली की खऱ्या अर्थाने हे निवडणुका पहिल्यांदा सगळे बी फॉर्म द्यायला पाहिजे होते. 2 दिवस अगोदर दिला असतं तर मग चांगल्या पद्धतीचे उमेदवार, चांगल्या पद्धतीचे कार्यकर्ते, थोडा आमचा गोंधळ झाला, त्याची जबाबदारी माझीच आहे. आणि हे सगळं करत असताना आमचे काय 10-20 लोकांना आम्हाला उमेदवारी देताना आले, काय पॅनलमध्ये आमची विचाराची लोकं किंवा ताकदीची लोकं येत होती, पण ती आता ते सगळं थांबलं आहे. शेवटी मिनटा मिनटाला राजकीय गणितं बदलत असतात. मी तुम्हाला आठवतोय की शेवटच्या फॉर्मपर्यंत माघारी घेण्यापर्यंत मी म्हणत होतो की सगळी राजकीय नीती बदलत जाणार, हे तर तुम्हाला 15 दिवसापूर्वीच बोललो, ते काय राहिलं नाही. आणि हे सगळं आता शिंदे साहेब जे आदेश देतील, जे नेतृत्वाने आम्हाला सांगतील त्या पद्धतीने आता आम्हाला निवडणुकीला समोर जावं लागणार.
खरं तर आता भाजपने तुम्हाला योग्य सन्मान दिला नाही, त्यामुळे सगळं हे गणित झालं ना. आता भाजप विरोधात की राष्ट्रवादी विरोधात की महाविकास आघाडीतील दोन पक्ष जे काँग्रेस आणि शिवसेना उबाठा एकत्र लढतात, कुणाविरुद्ध लढाई असते?
नाही, आता ही पुणेकरांची लढाई आणि पुणेकरांची लढाई ही पुणेकर जिंकले पाहिजेत, कारण पुणेकरांनी पुणेकर कार्यकर्ता कधीच मरून दिला नाही आणि पुणेकरांचं नेतृत्व पुणेकर कार्यकर्ता हा महानगरपालिकेत करतोय. त्यामुळं सर्वसामान्य कार्यकर्ता हा आमच्या डोळ्यासमोर ठेवून ज्याला कुठल्याही राजकीय वारसा नाही आणि सामाजिक कार्यकर्ता आहे, ह्याला आम्ही AB form दिलेले आहेत. त्यामुळे ही लढाई पुणेकरांची आहे आणि पुणेकर ही लढाई 100% जिंकल्याशिवाय राहणार नाही, हा माझा विश्वास आहे.
खरं तर भाजपनेही काल स्पष्ट खासदारांनी केलं की आम्ही 165 जागा आता लढणार आहे, आमची काही युती होण्याचं पूर्णतः थांबलेलं आहे. आता कशा प्रकारची ही लढाई असेल सगळे यांच्या?
नाही, आता 3 वाजू द्या जरा आणि उद्या सकाळी तुम्हाला मला भेटायचं, तर आता व्यवस्थित सविस्तर बोलेन. राजकारणामध्ये सगळी लोकं खरं बोलत नाही आणि सगळी लोकं खोटं बोलत नाही, पण मी दोन्ही राजकारणात कायम खरं बोलतो. उद्या सकाळी आपण भेटायचंच आहे, त्याशिवाय आपला कोरम पूर्ण होणार नाही.
काल उपमुख्यमंत्री Ajit Pawar म्हटले की मी उदय सामंतांना पुण्यातल्या किंवा महाराष्ट्रातली जी काही युतीची ही चालू आहे त्याच्या संदर्भात बोलेल, किंवा अजित पवारांचीही काय तुमच्या ह्याच्या संदर्भात बोलणं झालं का? मैत्रीपूर्ण लढत होणार आहेत का कुठं?
नाही, मैत्रीपूर्ण लढतीचा काय जो विषय आहे तो आता वरिष्ठ निर्णय घेतील आणि दादांनी काय बोलले मी तुमच्या माध्यमातून ऐकलं, तर दादा आणि वरिष्ठ आमचे सगळे बोलून घेतील आणि तो काय निर्णय असेल त्याच्यामध्ये आम्ही एकमेकाला जर वरिष्ठांनी सांगितलं तर त्या पद्धतीने आम्हाला त्या पद्धतीने पुढे जावं लागेल.
खरं तर काल खासदारांची प्रेस झाली पुण्याच्या, त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की Ajit Pawar थेट पालकमंत्र्यांवर टीका केली की पालकमंत्र्यांनी त्यांच्यात उमेदवारी देताना दक्षिणेपासून वरपर्यंत पुण्यात सगळ्या गुंडांना उमेदवारी दिलेली आहे. काय वाटतंय सगळ्या गुंडांना उमेदवारी देण्यावरून तुम्हाला?
नाही, म्हणून तर म्हणलं उद्या सकाळी 10 वाजता मी व्यवस्थित बोलतो. कोणी कुठल्या गुंडांना तिकीट दिलं आणि कोणी घेतलं त्याच्यावर सविस्तर बोलेल.
नक्कीच आपण पाहतोय की पुण्यात युती तुटल्यात जमा आहे आणि त्यामुळे आता येणारं राजकारण पुण्यातलं महानगरपालिका निवडणुकीचं रणधुमाळी जी आहे ती खऱ्या अर्थानं सुरू होईल. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, Ajit Pawar, शरद पवार गट आणि एकूणच महाविकास आघाडीतील दोन पक्ष अशी चौरंगी लढत पुण्यात होण्याची शक्यता आहे. त्यामुळं काही तास उमेदवारी अर्ज माघार घेण्यास शिल्लक आहेत. अजूनपर्यंत शिंदे गटाकडून आदेश कुठलाही उमेदवारांना आला नाही, त्यामुळे आता पुण्यात महायुती तुटलेली आहे असंच म्हणावं लागेल. कॅमेरामन आदर्श कटकेसह सचिन जाधव, Saam TV News, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.